सर्वप्रथम सर्व भारतीयांना पंच्याहत्तराव्या भारतीय संविधान दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज संविधान दिनानिमित्त आपण भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका जाणून घेऊयात. राज्यघटनेची उद्देशपत्रिका म्हणजे काय? तर राज्यघटनेची प्रारंभीची प्रस्तावना किंवा सारांश म्हणजे राज्यघटनेची उद्देशपत्रिका होय. या उद्देशपत्रिकेचं महत्त्व काय आहे? तर उद्देशपत्रिकेला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात, कारण त्यावरून संपूर्ण राज्यघटनेचे तत्वज्ञान स्पष्ट होते. स्वतंत्र भारतात घटनाकार कोणत्या प्रकारचे राजकीय, सामाजिक, आर्थिक वातावरण निर्माण करू इच्छित होते याची जाणीव उद्देशपत्रिकेवरूनच होते. तर भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका खालीलप्रमाणे आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवरून तीन गोष्टी स्पष्ट होतात. एक, भारतीय राज्यघटनेचे उगमस्थान. दोन, भारतीय राज्याचे स्वरूप म्हणजेच सार्वभौम गणराज्य, लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्ष. आणि तिसरे, भारतीय राज्यघटनेची उद्दिष्टे जी की न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि राष्ट्राचे ऐक्य ही आहेत. तर भारतीय राज्यघटनेचे उगमस्थान काय आहे? भारतीय घटनेची निर्मिती भारतीय जनतेच्या इच्छेतून झाली आहे. लोकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या घटना समितीने घटनेची निर्मिती केली आहे. भारताची राज्यघटना ब्रिटिशांनी निर्माण केली नाही. उद्देशपत्रिकेतील सुरुवातीचे शब्द आम्ही भारताचे लोक ही घटना आमच्यासाठी तयार, मान्य व स्वीकृत करीत आहोत या शब्दप्रयोगावरून स्पष्ट होते की भारतीय घटनेचे उगमस्थान भारतीय जनताच आहे. भारतीय राज्याचे स्वरूप काय आहे? उद्देशपत्रिकेच्या दुसऱ्या ओळीवरून भारतीय राज्याचे स्वरूप सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, प्रजासत्ताक गणराज्य असल्याचे स्पष्ट होते. भारत सार्वभौम आहे म्हणजे इतर कोणत्याही देशांचे नियंत्रण किंवा वर्चस्व भारतावर नाही. देशातील सर्व व्यक्ती व संस्था यांच्यावर भारतीय राज्याची सत्ता आहे. परराष्ट्रांशी भारताचे संबंधित संबंध ठरविण्याचा हक्क भारतीय राज्याला आहे. भारत ब्रिटिश राष्ट्रकुल सभासद, राष्ट्रसंघाचा सभासद आहे, परंतु यामुळे भारताच्या सार्वभौमत्वावर कोणतीही मर्यादा येत नाही.
कारण हा स्वतंत्र राष्ट्राचा संघ आहे. या संघाचे भारताचे सभासदत्व ऐच्छिक आहे. इंग्रजांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे एवढाच उद्देश या संघाचे सभासदत्व घेण्यामागे आहे. गणराज्य. भारत गणराज्य आहे म्हणजेच भारतीय राज्याचा प्रमुख राष्ट्रपती अनुवंशिक नाही तर लोकांनी निवडून दिलेला आहे. शासन लोकांनी निवडून दिलेले व लोकांसाठी कार्य करणारे आहे. प्रजासत्ताक अर्थात लोकशाही. भारतात प्रजासत्ताक राज्यपद्धती स्वीकारण्यात आली आहे. भारतीय लोकशाही राज्यपद्धतीच्या दोन बाजू आहेत. लोकशाही एक शासनाचा प्रकार आहे. दुसरे म्हणजे लोकशाही शासनास अवश्य लोकशाही समाजाची स्थापना. लोकशाही ही एक अशी प्रतिनिधिक शासन पद्धती आहे. लोक आपले प्रतिनिधी निवडून देतात आणि ते प्रतिनिधी राज्यकारभार करतात. लोक या प्रतिनिधिक शासनावर संसदेद्वारे प्रत्यक्ष नियंत्रण ठेवतात. प्रौढ मताधिकारांमुळे प्रत्येक नागरिकाला मतदाराचा अधिकार मिळतो. प्रौढ मताधिकाराच्या माध्यमातून जनता शासनात सहभागी होऊ शकते. लोकशाही समाजाची स्थापना करणे राजकीय लोकशाहीसाठी आवश्यक असते. त्यासाठी समान दर्जा व संधी, आर्थिक न्याय, संपत्तीचे समान वितरण, स्वातंत्र्य व समतेचा हक्क इत्यादींच्या तरतुदी राज्यघटनेत करण्यात आल्या आहेत की ज्यामुळे सामाजिक आणि आर्थिक लोकशाही भारतात निर्माण होऊ शकेल. समाजवाद. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये समाजवाद हा शब्द एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आला आहे. संपत्ती आणि उत्पन्न यातील विषमता नष्ट करणे, सर्व लोकांना योग्य राहणीमानाचा दर्जा उपलब्ध करून देणे हा त्यामागे उद्देश होता. भारतीय समाजवाद खाजगी संपत्ती नष्ट करण्यास सांगत नाही, परंतु खाजगी मालमत्तेच्या नियंत्रणावर भर देतो. संपत्ती व कारखान्यांचे संपूर्ण राष्ट्रीयकरण न करता मिश्र अर्थव्यवस्था निर्माण करण्यावर भर देतो. एकोणीसशे ब्याण्णव नंतर भारतीय समाजवादी व्यवस्था खाजगीकरण आणि उदारीकरणावर भर देत आहे. धर्मनिरपेक्ष. एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे धर्मनिरपेक्ष हा शब्द भारतीय घटनेत समाविष्ट केला आहे. भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत रचनेचा तो एक भाग आहे. भारतीय राज्याने सर्व धर्मांना सारखेच संरक्षण दिले आहे. राज्याचा धर्म म्हणून कोणत्याही विशिष्ट धर्माला मान्यता दिली नाही. लोकांना पूजा अर्चा, श्रद्धा, उपासना इत्यादीचे स्वातंत्र्य धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काद्वारे देण्यात आले आहे. या उलट पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, बर्मा, नेपाळ इत्यादी भारताच्या शेजारच्या राष्ट्रांनी विशिष्ट धर्माला मान्यता दिली. ही राष्ट्रे धर्मातीत राष्ट्रे आहेत. भारतीय राज्य धर्मनिरपेक्ष राज्य आहे. भारतीय राज्याचे स्वरूप कोणते आणि कसे आहे ते उद्देशपत्रिकेवरून स्पष्ट होते. भारतीय राज्यघटनेची मूलभूत रचना कोणत्या तत्वांवर आधारित आहे हेही त्यावरून लक्षात येते. आता जाणून घेऊयात भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्य.
उद्देशपत्रिकेवरून भारतीय राज्याची मुख्य उद्दिष्टे स्पष्ट होतात. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची अखंडता व एकात्मता राखणे भारतीय राज्याची मुख्य उद्दिष्टे आहेत. न्याय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात न्याय प्रस्थापित करणे भारतीय राज्याचे उद्दिष्ट आहे. व्यक्तिहित आणि समाजहिताचा मेळ म्हणजे न्याय. सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय भारतात प्रस्थापित व्हावा म्हणूनच मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्त्वे, सामाजिक क्षेत्रात भेदभाव न करणे, आर्थिक क्षेत्रात समान संधी व दर्जा उपलब्ध करून देणे इत्यादी तरतुदी घटनेत करण्यात आल्या आहेत. स्वातंत्र्य, व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास स्वातंत्र्याशिवाय शक्य नाही. म्हणून राज्यघटनेमध्ये विचार, उच्चार, संचार, पूजा, विश्वास, श्रद्धा इत्यादी प्रकारचे स्वातंत्र्य मूलभूत हक्कांच्या स्वरूपात नागरिकांना दिले आहे. व्यक्ती व समाजाच्या विकासासाठी अशा तऱ्हेचे स्वातंत्र्य आवश्यक असते. स्वातंत्र्यामुळे व्यक्ती विकासाला पोषक वातावरण निर्माण होते. समता, समतेशिवाय स्वातंत्र्याचा अर्थ नसतो. म्हणूनच भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्कामध्ये पहिलाच हक्क समतेचा आहे. या हक्कानुसार कायद्यांपुढे समानता, कायद्याचे सर्व नागरिकांना समान संरक्षण, प्रत्येकाला समान संधी व दर्जा देण्यात आला आहे. स्वातंत्र्य उपभोगण्याची व विकासाची समान संधी प्रत्येक नागरिकाला उपलब्ध करून देणे हा त्यामागे उद्देश आहे. बंधुता, प्रत्येक व्यक्तीला प्रतिष्ठा मिळावी, माणूस म्हणून जगता यावे, प्रत्येकाला मानवी वागणूक मिळावी, न्याय मिळावा यासाठी मार्गदर्शक तत्वांमध्ये अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत. राष्ट्राचे ऐक्य आणि एकात्मता राखणारा बंधुभाव निर्माण करणे भारतीय राज्याचे उद्दिष्ट आहे. भारत विविध धर्म, जाती, वंश असलेला देश आहे. या विविधतेतून भारतात एकता निर्माण व्हावी आणि राष्ट्राचे ऐक्य कायम राहावे यासाठी बंधुभाव निर्माण करण्यावर भर आहे. अर्थात भारतीय राज्यघटनेचे मूलभूत तत्वज्ञान उद्देशपत्रिकेमध्ये वरीलप्रमाणे मोजक्या शब्दात व्यक्त झाले आहे. या तत्वांच्या उद्दिष्ट प्राप्तीसाठीच मार्गदर्शक तत्वांची यादी, मूलभूत हक्क इत्यादी तरतुदी घटनेत आहेत. देशाचे सार्वभौमत्व, ऐक्य व एकात्मता, धर्मनिरपेक्षता राखण्यासाठी मूलभूत कर्तव्याचाही समावेश घटनेच्या कलम एक्कावन्न अ मध्ये एकोणीसशे शहात्तर साली केला आहे.